मित्रो, सप्रेम जय भीम. पुणे शहरामध्ये आज निखिल वागळे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची सभा साने गुरुजी स्मारक, सिंहगड रोड या ठिकाणी होत आहे. या सभेच्या संदर्भामध्ये एक वादाची किनार लावली होती. प्रखर हिंदुत्वाचा अजेंडा रोवणारा भाजपचा शहर अध्यक्ष, त्यानं ही सभा उधळून लावण्याचा इशारा दिला होता. त्याच्या या इशाऱ्याला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी किती दखल घेतली मला माहीत नाही, परंतु परिवर्तनवादी, पुरोगामी आणि विशेषतः आंबेडकरवादी समुदायाने मात्र या झुंडशाहीचा, या दादागिरीचा, या निखिल वागळे यांच्या सभेला उपस्थित राहून प्रतिरोध करण्याचा निर्धार मात्र केलेला आहे. मी आता साने गुरुजी स्मारक ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्याच ठिकाणी उभा आहे. पोलिसांनी त्यांची भूमिका अतिशय स्पष्टपणे निभावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या संदर्भामध्ये कालच मी स्वतः अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, जे भारतीय पोलीस ह्याच्या दलामध्ये कार्यरत आहेत, त्यांची समक्ष भेट घेतली होती. त्यांना लेखी निवेदन सादर केलं होतं आणि पुणे शहरामध्ये झुंडगिरी, दादागिरीच्या बळावर जर सभा उधळल्या जात असतील तर ते अत्यंत चुकीचा संदेश सगळीकडे जाईल आणि आपण तसं होऊ देऊ नका अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्याला त्यानुसार त्यांनी पुरेसा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. जे गोंधळ घालण्याची शक्यता आहे, ज्यांनी इशारा दिलेला आहे त्यांना प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनच्या संदर्भामध्ये नोटिसा सुद्धा त्यांनी वितरित केलेल्या आहेत आणि त्यांना काही सूचना द्यायच्या असेल ते त्यांनी दिलेले आहेत. आता मला फेसबुक लाईव्ह येऊन तुम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत की सभा कुठेही रद्द करण्यात आलेली नाही. सभा नियोजित वेळी नियोजित ठिकाणी आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होणारच आहेत. सर्व मान्यवर वक्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही कार्यकर्ते, अनुयायी या ठिकाणी सभा ऐकण्यासाठी येत आहेत. आपण सगळ्यांनी सुद्धा सभा रद्द झालेली नाही हे लक्षात घेऊन ही सभा होणारच आहे, त्यासाठी या ठिकाणी यावं. दुसरी एक महत्वाची बाब मला या ठिकाणी आपल्याला नमूद करायची, आत्ताच काही वर्तमानपत्रांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून आम्हाला माहिती मिळालेली आहे की निखिल वागळे यांच्या विरुद्ध त्यांनी जे काही एक ट्विट केलं होतं त्या ट्विटच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विश्रामबाग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा जरी दाखल झाला असला तरी त्याचा परिणाम या सभेवर होणार नाही. निखिल वागळे यांची टीम, निर्भय बनोची टीम आणि अन्य सहयोगी टीम ही त्या संदर्भामध्ये कायदेशीरदृष्ट्या काम करत आहे, करत राहील. आजची सभा होणार आहे. आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आपण या विवेकाचा आवाज आपल्याला दबू द्यायचा नाही. या शहरामध्ये किंवा या राज्यामध्ये कुणीही आमच्यावर दादागिरी करत ते आम्ही सहन करणार नाही. पुणे शहर हे पुणे शहराची एक वेगळी संस्कृती आहे. आपण विरोधी मतांचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि आपल्या मतांचा देखील समोरच्यांनी सन्मान करावा. सध्या विरोधी पक्षांमध्ये, विरोधी मतांमध्ये फॅसिस्ट विचारसरणीची खूप लोक आली, त्यांच्याकडे आता झेंडे नाहीत, त्यांच्याकडे आता बंदुकी आलेल्या आहेत, बंदुकीच्या गोळ्या त्यांच्याकडे आहेत, त्यांच्याकडे फलक नाहीये, त्यांच्या हातामध्ये दंडुकी आलेले आहेत. पण या सगळ्यांचा परिणाम आता आपल्यावर होणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी येणार आहोत. मला खात्री पुणे पोलीस या संदर्भामध्ये चोख बंदोबस्त ठेवलेला असल्यामुळे ते या सभेमध्ये कोणताही व्यत्यय होऊ देणार नाही. आपले विचार, आपली अभिव्यक्ती जतन करण्यासाठी आणि फॅसिस्ट विचारसरणी विरुद्धतला आपला आवाज, जनतेचा आवाज, जनतेच्या प्रश्नांचा आवाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दात बोलायचं झालं मूक नायकांचा आवाज आपण ऐकण्यासाठी आलं पाहिजे असं मी सांगतो. मी राहुल डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून स्वतः या सभेमध्ये सहभागी होतोय. आमचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी होणार आहेत, आमचे समर्थक या सभेमध्ये सहभागी होणार आहेत. आपल्या सर्वांना या सभेत सहभागी व्हायची आणि सहभाग एवढ्यासाठीच दर्शवायचा आहे की या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, या देशामध्ये संसदीय लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपला अभिव्यक्तीचा अधिकार बजावण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. जय भीम.